अरे बापरे, उपोषणकर्त्यांसह पत्रकारांना मिळत आहे धमक्या. सोशल मीडियावर जनता जागृत, मात्र प्रशासन झोपेत. तर शहरात इतिहासाची पुनरावृत्ती करणार का? नागरिकांमध्ये चर्चेला उधाण. विविध अवैध धंद्यावाल्यांना वरदहस्त कोणाचा? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती मनमाड शहरातली आणि बातमी आहे ती महिला दिनाचे औचित्य साधत महाराष्ट्र सरकार एकीकडे महिला दिनाच्या नावाने मोठे सन्मान महिला भगिनींना देत आहे, मात्र दुसरीकडे एक महिला उपोषणाचा आधार घेत चक्क नऊ दिवसापासून न्याय मागण्यासाठी पालिकेच्या मुख्य दारासमोर बसून आहे. मात्र स्थानिक प्रशासनाचा असा काही हेतू आहे की तू कर वटवट, मी आहे निबारगट, याच पद्धतीने अक्षरशः सर्व काही आपल्या नजरेसमोर घडत असताना देखील निव्वळ आणि निव्वळ बघ्याची भूमिका घेतली आहे. प्रेक्षकांनो, घडला प्रकार तो असा की मनमाड शहरातील सामाजिक कार्यकर्त्या महिला भगिनी जयश्री शिंदे या गेल्या नऊ दिवसापासून म्हणजेच तीन मार्च दोन हजार पंचवीस ते आज रोजी नऊ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत साखळी उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाला बसण्यापूर्वी जयश्री शिंदे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड, शहर पोलीस निरीक्षक तसेच मनमाड नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन मनमाडमध्ये राजरोसपणे सुरू असलेले विविध अवैध धंद्याबाबत तक्रार करून लेखी स्वरूपात निवेदन देत सदरचे धंदे बंद करण्याची संविधानिक पद्धतीने मागणी केली असताना देखील त्यांची दखल न घेतल्यामुळे या उपोषणाला बसलेले आहेत. सदरच्या उपोषणाला स्थानिक पातळीवरच नव्हे तर जिल्हाभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून स्थानिक प्रशासनाच्या कामावरती ताशेरे ओढले जात आहे, तर दुसरीकडे मात्र उपोषण करताना विविध हातखंड्याचा वापर करत धंद्यावाल्यांकडून दम दिला जातोय, धमक्या दिल्या जाते, जीवे मारण्याची धमकी दिली जाते, असा आरोप देखील या ठिकाणी उपोषणकर्त्यांनी केला आहे आणि सोशल मीडियावर देखील चर्चेला उधाण आलेलं आहे. एवढं करून देखील स्थानिक पोलीस प्रशासन असेल किंवा वरिष्ठ अधिकारी असतील यांनी या प्रकरणाची अक्षरशः महिला दिनाच्या निमित्ताने देखील दखल घेतलेली नाही. यामुळे एकूणच मनमाड शहर व शहरातील सुरक्षेचा भाग म्हणून बघितले जाणारे पोलीस अधीक्षक यांचे कार्यालय हे किती महिलांचा सन्मान करत आहे हे यातून दिसून आलेलं आहे. प्रेक्षकांनो, सदर उपोषणकर्त्यांनी उपोषण सुरू असतानाचे आणि उपोषण सुरू असतानाच मनमाड शहरात विविध ठिकाणी मटक्याचे अड्ड्याचे जुगार या दुकानांचे व्हिडिओ फोटो देखील पुरावे सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर आणलेले आहे. हेच या अधिकाऱ्यांना दिसत नाही का? तर शंभर टक्के दिसतं, मात्र तरी देखील जनतेला दिसतंय की या मनमाड शहरातील स्थानिक पोलीस निरीक्षक असेल किंवा उपविभागीय अधिकारी असेल, या सर्वांना देखील या सगळ्या गोष्टी दिसतात, माहीत आहे, परंतु कारवाईला झिजत का आहेत याचाही कारण स्पष्ट होत नाही. याला असं म्हणायचं का यामध्ये कोण्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा वरदहस्त आहे का किंवा कुण्या राजकारण्याचा वरदहस्त आहे ज्यामुळे स्थानिक प्रशासन कारवाई करण्यास तयार नाही. एकंदरीत जर आपण बघितलं तर अखंड महाराष्ट्रात महिला दिनाच्या निमित्ताने विविध ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम होत आहे आणि याच मनमाड शहरामध्ये देखील विविध अधिकाऱ्यांच्या पुढाऱ्यांच्या माध्यमातून महिला दिनाचे औचित्य साधत मानसन्मानाचे कार्यक्रम होत असताना मात्र दुसरीकडे एक महिला भगिनी न्यायाचा लढा लढते त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे मनमाडची एकंदरीत संस्कृती काय म्हणायचं असाच प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. असो, आता तरी स्थानिक प्रशासन अधिकारी यावर लक्ष देणार का किंवा सदरचे उपोषण हे आणखी तीव्र स्वरूपाचे होऊन काही काळापूर्वी याच मनमाड शहरामध्ये अवैध धंद्यावरून तक्रारी करताय याचा राग मनात धरून हत्यासारखे मोठे कांड घडलेले आहे याचीच पुनरावृत्ती होण्याची वाट बघताय का संबंधित प्रशासन, अशी चर्चा आता सर्वसामान्य जनतेत होत आहे. प्रेक्षकांनो, या ठिकाणी आपण सदरच्या उपोषणाची दखल घेत महिला भगिनी जयश्री शिंदे यांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
नमस्कार, मी जयश्री कुणाल शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आहे. मी आज इथे नगरपालिकेच्या समोर सात दिवस झाले उपोषणासाठी बसलेले आहे आणि माझ्या इथं दोन स्वरूपाचे उपोषण चालू आहे. तर आतापर्यंत ना नगरपालिकेने कुठलीही दखल घेतलेली आहे ना मनमाड पोलीस स्टेशनने कुठली दखल दखल घेतलेली आहे. मी कायदेशीर स्वरूपामध्ये अ, मनमाड पोलीस स्टेशनला अ, महिला सुरक्षेची मागणी केली होती. मी एक महिला असून मला कुठलीही सुरक्षा देण्यात आलेली नाहीये आणि मी इथे बसलेले असताना दोन नंबर अवैध धंदे करणाऱ्यांकडून मला धमक्या येत आहेत आणि इथं मला कुठलीही सुरक्षा आतापर्यंत भेटलेली नाहीये. मी मनमाडच्या मनमाड शहरातील नागरिकांच्या हितासाठी इथं अ, उपोषणासाठी बसलेले आहे. माझ्या दोन स्वरूपाच्या मागण्या आहेत नगरपालिकेकडून आणि पोलीस प्रशासनाकडून. नगरपालिकेकडून अशी मागणी आहे की जे अ, नगरपालिकेचे मालकी हक्काचे गाळे आहेत त्यांचे करार आतापर्यंत संपलेले आहेत, ते मालकी हक्काचे गाळे नगरपालिकेने ताब्यात घ्यावेत आणि त्यांचा परत फेर निलाव करून अ, नगरपालिकेला मोठ्या प्रमाणात आणखी लाभ आर्थिक लाभ करून घ्यावा आणि दोन नंबरचे जे द- अवैध धंदे आहेत ते कायमस्वरूपी बंद करण्यात यावे. तर मला एवढंच म्हणणं आहे की अ, पोलीस प्रशासन हे दोन नंबर कडून जास्त आर्थिक लाभ होतोय म्हणून पोलीस प्रशासन माझ्यापर्यंत येत नाहीये का?